हा कोड जर असेल तरच तो देवगड hapus आहे असं यावर्षीपासून आपण सांगू शकतो. प्रत्येक आंब्याला यावर्षीपासून UID हे टॅम्पर प्रूफ सील जे ते कंपल्सरी केलेले आहेत. तर हा प्रत्येक आंब्याला असं युनिक कोड मिळतो. प्रत्येक कोड दोन तुकड्यात आहे, एक तुकडा वर आहे, एक तुकडा याच्या खाली आहे. आणि व्हेरिफिकेशन हे सिम्पल या व्हॉट्सॲप नंबरला बसवलेलं आहे. त्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही हाय पाठवलं की आपली यंत्रणा, आपली सिस्टीम आपल्याला म्हणते की please enter two hidden digits near the tear the black part.
Devgad हापूसच्या नावाखाली होणारी तोतयागिरी आणि बनावट आंब्याची विक्री रोखण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आता hapus आंब्यावर TP sale UID sticker लावण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या नवीन पद्धतीनुसार प्रत्येक अस्सल देवगड hapus आंब्यावर हा UID sticker लावणं बंधनकारक होणार आहे. यामुळे बाजारात होणाऱ्या बनावट आंब्याच्या विक्रीवर अंकुश येणार आहे. ग्राहकांना केवळ अस्सल देवगड आंब्याची विक्री व्हावी याकरता देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था मर्यादितने हे पाऊल उचललंय. सध्या देवगड हापूसच्या नावावर विकल्या जाणाऱ्या 80% पेक्षा जास्त आंबे देवगडमधील नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. हे लक्षात घेत सहकारी संस्थेने TP sale UID system लागू केली आहे, ज्यामुळे प्रत्येक अस्सल आंब्यावर स्टिकर असेल आणि ग्राहक व्हॉट्सअपवर फोटो पाठवून शेतकऱ्याची माहिती सहज तपासू शकतील. या पद्धतीमुळे देवगड हापूसच्या GI अर्थात जिओग्राफिकल इंडिकेशन नोंदणीला देखील संरक्षण मिळेल. तसेच GI कायदा 1999 आणि भारतीय न्यायसंहिता 2023 नुसार बनावट विक्रेत्यांविरोधात कठोर कारवाई केली जाईल. अशा प्रकारे देवगड hapus आंब्याची अस्सलता आणि गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे.
hapus आंब्याचा सीझन आता सुरू झाला आहे आणि मार्केटमध्ये सगळीकडे तुम्ही बघाल तर देवगड hapus नावाने बोर्ड लागतात. इतके वर्ष देवगडने स्वतःच्या वासावर आणि याच्या चवीवर आपलं मार्केट निर्माण केले, पण आज मार्केटमध्ये सुमारे 80% आंबा जो देवगडच्या नावाखाली विकला जातो तो ॲक्च्युअल देवगडचा नाही आहे. पण मग कस्टमरला देवगडचा आंबा कोणता हे ओळखायचं कसं? तर इतके वर्ष आपण वास वगैरे सांगत होतो, पण ते काय शुअर शॉट वे नाही. म्हणून यावर्षीपासून देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने GI registered proprietor असल्या कारणाने आपल्याला जे कायद्याने अधिकार मिळाले त्या अधिकाराचा वापर करून आपण प्रत्येक आंब्याला यावर्षीपासून UID हे टॅम्पर प्रूफ सील जे ते कंपल्सरी केलेले आहेत. तर हा प्रत्येक आंब्याला असं युनिक कोड मिळतो. प्रत्येक कोड दोन तुकड्यात आहे, एक तुकडा वर आहे, एक तुकडा याच्या खाली आहे. आणि व्हेरिफिकेशन हे सिम्पल या व्हॉट्सॲप नंबरला बसवलेलं आहे. त्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही हाय पाठवलं की आपली यंत्रणा, आपली सिस्टीम आपल्याला म्हणते की please enter two hidden digits near the tear the black part. आता हा ब्लॅक पार्ट आपण कापायला गेला, काढायला गेलात तर हे स्टिकर ऑटोमॅटिक दोन तुकड्यामध्ये तुटतं.
म्हणजे एक कोड जो याच्या खाली आहे हा कोड काढायला गेला की दुसरा हे स्टिकर ऑटोमॅटिक कट होतं, दुसरा कोड याच्या खाली आहे आणि हा कोड दुसरा नंबर ह्याला गेला की सिस्टीम बॅकएंडमध्ये आपली व्हेरीफाय करते आणि हा कोड कुठल्या शेतकऱ्याला इश्यू केला आहे, त्याचं नाव काय, त्याचा mobile number, contact, GI number काय, कोणत्या गावचा आहे, ती यंत्रणा आपल्याला सांगते. आता हे सगळे स्टिकर्स देवगडच्या जेन्युइन शेतकऱ्यांना त्यांची झाडं जितकी आहे ना, झाडाची प्रोडक्शन कपॅसिटी जितकी आहे तितक्या प्रमाणात शेतकऱ्यांना ते इश्यू झालेले आहेत.
आपण ही जी हे स्टिकर लावले ते साधारण किती स्टिकर आपण लावलेले आहे? त्या आकडा?
आत्ता आपण 1 कोटी स्टिकर रेडी करून देवगडला दिलेले आहेत आणि साधारण 50 लाख शेतकरी ऑलरेडी, 50 लाख स्टिकर शेतकरी ऑलरेडी घेऊन गेले. अजून देवगडचं हार्वेस्टिंग सुरू व्हायचं आहे, कारण एक तर हीटवेव्हमुळे एवढी काय हार्वेस्टिंग तोडणी आता नाही आहे.
नेमका उद्देश काय आहे पण स्टिकर लावण्यामागे?
उद्देश हा आहे की आजकाल मार्केटमध्ये देवगडच्या नावाखाली कोणताही आंबा विकला जातो. प्रायमरीली कर्नाटकातनं जो आंबा येतो तो देवगड देवगड म्हणून विकतात. त्यामुळे काय होतंय, एक तर इतर आंबा जो आहे तो काय देवगडच्या क्वालिटीचा नाही ना, त्याला चव आहे ना त्याला वास आहे. पण ज्यांनी देवगडचं नाव ऐकले ते म्हणते तो आंबा खातात, म्हणते यार देवगड काय क्वालिटी नाही. त्यामुळे ब्रँड व्हॅल्यू देवगडची कमी होत चालली. आता 308 शेतकऱ्यांना स्टिकर गेलेले आहेत. साधारण 700 शेतकरी देवगडमध्ये आहेत, त्यात येतील.
पण त्या व्यतिरिक्त पण काही शेतकरी असतील ना ज्यांच्याकडे खरंच ओरिजिनल देवगडचा आहे आंबा, पण ते हे नाही करू शकत विदाऊट स्टिकर, तर ते
हा, ते या वर्षी आपण काय देवगडच्या जो शेतकरी नाही आहे त्याच्या मागे तर काय आपण आत्ता जात नाही, पण मार्केटमध्ये जो कोणी विक्रेता आहे त्या विक्रेत्यांनी इन्शुअर करायचं की त्याच्याकडे जो हा देवगड hapus म्हणून जो तो विकतोय तो ॲक्च्युअल देवगडचा आणि कोड असलेलाच पाहिजे, अन्यथा त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई होणार.
ज्यावरती कोड नाहीये, परंतु असे आंबे जर मार्केटमध्ये आले असतील तर कसा ओळखला जातो देवगडचा आंबा?
म्हणजे आत्ताला ओळखणं अवघड आहे, म्हणजे वास आणि चव याच्यावरनं कळतं, पण प्रत्येकाला वास मला जो वास येतो तुम्हालाच येईल ह्यांनाच येईल असं नाही, त्यामुळे शुअर शॉट पॅरामीटर नाही. म्हणून हा कोड जर असेल तरच तो देवगड hapus आहे असं यावर्षीपासून आपण सांगू शकतो.